माझी भूमिका जे माझ्या पोटात असतं तेच माझ्या पोटात असते मी ह्या अगोदरसुद्धा कधी कुठलाही विषय असू दे जे योग्य आहे त्याला योग्य म्हण मी म्हणत असतो कोणाला त्याच्या परिणामाला मी कधी कधी मी घाबरलं घाबरत गा, नाही आणि वस्तुस्थिती जर प म्हणजे वस्तुस्थिती मी खरं सांगतो म्हणजे काय कोण काय म्हणल म्हणते पण माझी प्रकृती बरी नव्हती आता ह्या अगोदरच्या प्रत्येका ह्याला मी ॲडमिट होतो म्हणून मी गेलो जाऊ शकलो नाही दिवशीच मला डिस्चार्ज मिळाला नाहीतर मला काय ह्याच्या अगोदर मी अंतरावलीला गेलोच होतो ना ज्या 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 वेळेस कुठलाही असू दे हे मराठा आरक्षणाचा विषय असतो नाही आता कुठले कोणावरती अन्याय होत असेल तर नेहमी प्रत्येकाला माहीत आहे की नेहमी धावून जातच असतो केवळ आरक्षणाचा मुद्दा आहे म्हणून मी म्हणजे गेलो नाही तर त्याचं कारण मी काय मी मी आणि निश्चितपणे शासनाने लवकरात लवकर ह्या सगळ्यांनी तोडगा काढावा आणि या बाकीचे जे काय आहेत ते एक इंग्लिशमध्ये एक म्हणजे जाऊन दे जास्त तपशील जाण्यापेक्षा शासनाने ह्या आंदोलक करणार जे आंदोलक आंदोलन अं, करतात त्यांची जी जे काय जे प्रमुख आहेत त्यांच्याशी चर्चा करावी आणि लवकरात लवकर त्यांना मार्ग काढावा तुम्ही मुख्यमंत्र्यांशी काही चर्चा करणार आहात याबाबत किंवा काही बोलणं झालंय याबाबत काढण्यासाठी मी सांगतोय ना कालच कालच डिस्चार्ज मिळाला त्यामुळं माझं याच्याशी तसं म्हणजे बोलणं झालं नाही कारण की आता त्यांचंच एवढं सगळं ट्रोलिंग आणि हे आणि ते सगळं आता प्रत्येकाने पण माझी प्रामाणिकपणे तुमच्या माध्यमातून सगळे मीडियाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री मंत्र्यांना एक विनंती करणार आहे मी की जे आंदोलन करते आहेत त्यांचे जे काही बाकीचे जे काही टीम आहे त्यांच्यावर लवकरात लवकर त्यांच्यावर बसावं त्यातनं तोडगा कसा काढता येईल ते कसं बसवता येते आणि त्यातनं मार्ग लवकरात लवकर निघेल ही प्रत्येकाची अपेक्षा आहेच ते झालं पाटील जे आंदोलनाला बसते तब्येत खालवते त्यांच्या त्यांच्या संबंधित सम, काय का चर्चा झाली कोणाशी बोलणं झाले किंवा आता ज्या आंदोलनाच्या अनुषंगाला तुम्ही काय सांगाल तर माझण असणार की तरी शेवटी प्रयत्न लवकरात लवकर शासनाबरोबर बसून मार्ग काढावा तब्येतीची काळजी घ्यावी कारण की त्याच्यावर त्यांच्यावर सुद्धा त्यांच्या त्यांचं कुटुंब अवलंबून आहे त्याचबरोबर इतर जे तिथं उपस्थित असलेले लोक आहेत त्यांचे पण कुटुंब त्यांच्यावरती अवलंबून आहेत आणि शासनाने लवकरात लवकर त्यांच्यावरती त्यांना बोलून त्यांची त्यांचं जे काय कमिटी असेल तिथे लवकरात लवकर काढावा आणि ज्या काय मूलभूत सुविधा आहेत त्याच्यानी त्यांना पुरवाय त्यांचं प्रेशर आहे असत मी जे कोण बोलले मला काय कोणाचे म्हणजे नाव घेऊन पण काय मोठं करायचं संपूर्ण महाराष्ट्राला माहिती जे माझ्या मनात असतं ते माझ्या ओटात असत आणि मला काय ह्याच्यात ना काय सवंग लोकप्रियता किंवा हे करायचं काय मला काय कधी विचार केला कस हे प्रत्येकाचे विचार असते विचार करायची पद्धत असते आता एखादा संकुचित विचार जो कोण असेल त्याचा असेल भारत जर असेल तर त्यांनी तो व्यापक करावा देवाची सद्बुद्धी द्या विचार अशा लोकांना की जरा आपला ब्रॉड माइंडेड थिंकिंग केलं पाहिजे प्रत्येक ह्याच्यात राजकारण आणून चालत नाही आज जर त्या ठिकाणी जे कोण बोलले असतील तर ते ते आता जे त्या परिस्थितीत हे जे राहतात आहे मराठा समाजात कुठल्या समाजातले कुठल्याही धर्मातले धर्मातले असं बोलले असते प्रत्येकाला वाटत ना की आपल्याला मदतीच हात मिळाला पाहिजे आणि का नाही साहेब राज्य सरकार बरोबर